चाहोगी तो मुश्किल होगी. अरे असं कसं? दोघात इकडे जाऊ ना तर तिकडं, पण दुसरं कुणी इथं यायचं म्हणलं की यांना जमत नाही. आणि दुसऱ्या बाजूला एक असे व्यक्तिमत्व आहेत आपल्याकडं की किशोरजीचं एक आणखी एक गाणं बघा. कोई जब तुम्हारा हृदय तोड़ दे, तड़पता हुआ जब कोई छोड़ दे, तब तुम मेरे पास आना प्रिय, मेरा दर खुला है, खुला ही रहेगा तुम्हारे लिए. म्हणजे ज्या ज्या वेळेस तुमच्यावर अन्याय अत्याचार होईल त्यावेळेस आमच्या दारात या. आमच्या घराचे दरवाजे सदैव उघडे असणारं घर म्हणजे शिवछत्र परिवार आणि या भागाचं नेतृत्व बाळासाहेब गुंजाळ. मित्रांनो, निवड करताना योग्य करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मताचा अधिकार दिलाय, तो योग्य पात्रात गेला पाहिजे. मताचं दान योग्य ठिकाणी गेलं पाहिजे. आम्ही पाहतो सोशल मीडियावर तवरे साहेब इथं बोलल्या जात आहे की मुजीब भाईच्या सासूबाई विधानसभेला जमलं का रे दोघाला बी आमच्या दाजीला मतदान करा म्हणायला? दादा जमलं का ते? म्हणजे खोकर मोकर गेलं की भाजपवाले जे आता भाजपमध्ये गेले त्यांनी काय म्हणायचं, मी तुमचा दाजी ओबीसी समाजात गेलं की ते जमलं तुमचं. तुतारीवाल्याने काय केलं, घाटावर गेलं मी तुमचा दाजी, ते जमलं. मग आम्हाला म्हणायला अडचण आहे का आमची मुजीब भाईची सासू म्हणून? काय अडचण आहे का आम्हाला? काय अडचण नाही आम्हाला. तुमचं चालतं ना आमचं चालत नाही. आणि तुम्ही म्हणता धोकेबाज, कोण धोकेबाज? अरे तुम्ही पक्ष सोडून गेला, आम्ही पक्ष सोडणार नाही हो बाळासाहेब. आणि हे माणूस धोका काय संबंध आहे हो? वफा की राहों में तो धोखे बहुत खाए हमने. शेर सुनो, वफा की राहों में, या माणसासाठी, वफा की राहों में तो धोखे बहुत खाए हमने, मगर किसी के साथ धोखा नहीं किया. अरे गुजारी है फकीरी में जिंदगी, मगर कभी जमीन का सौदा नहीं किया, कभी जमीन का सौदा नहीं किया. ज्या माणसाने स्वतःचं अस्तित्व आणि जमीन कधी कुणापाशी गहाण ठेवला नाही ते व्यक्तिमत्वामध्ये बाळासाहेब गुंजाळ मित्रांनो. आणि हा विचार करण्याची वेळ तुमच्या आमच्यावर आली. खऱ्या अर्थाने मला कमी बोलायचं. जोकर असताना पत्त्यात तिरटमध्ये लागलं तरी वापरायचं, सेफमध्ये लागलं तरी वापरायचं. म्हणजे कुठं अडचण असली तरी ह्या माणसाला सगळ्यांनी वापरायचं. आज या माणसाची वेळ आहे, प्लीज याचा वापर करू नका. मी माझा अनुभव सांगतो. मुलगा हैदराबादला ऍडमिट होता आणि तिथं दुःखात हा माणूस होता. गेवराचा मुंजाळ म्हणून एक कार्यकर्ता आहे, त्याच्या मुलीचं लग्न होतं. गाडीने तिथून फोन लावला, नवले पाटील त्याच्या घरी 25,000 द्यावं लागते, त्याची परिस्थिती गरीब आहे. इतका स्वतःचा संसार जाळून लोकांचा संसार उभा करणारा हा माणूस आहे. एकदा पदर पसरतो तुमच्या पुढं, हात जोडतो, तुमच्या पाया पडतो. ह्या माणसाचा स्वाभिमान जिवंत ठेवा आणि या वार्डामधून घडीला सगळ्यात जास्त लीड द्या. अध्यक्षपद आणि नगरसेवकाला एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेबांना बाळू म्हणून आम्ही आत्तापर्यंत माझ्याबरोबर त्यांनी काम केलं, पण पहिली वेळेस भाषण करताना त्याला बघितलं, त्याला म्हणलं बाळूचा बाळासाहेब आज झाला. म्हणून आज या ठिकाणी प्रास्ताविकमध्ये सांगितलं की आम्ही एवढे कामं केले, एवढे कामं राहिलेले जास्त सांगितले, केलेले जास्त सांगितले, पण या भागामध्ये करावं तेवढं काम या ठिकाणी कमी आहे. कारण की या परिस्थिती आपण सगळ्यांनी बघितलेले, तुम्ही आम्ही सर्वजण या ठिकाणी फिरत असतो. पण एवढंच एक बीड जिल्ह्याचा जिल्हाप्रमुख म्हणून या महायुतीच्या वतीनं आज एवढंच मी आश्वासन देईन, कारण की आपल्याला या नगरपालिकेसाठी 2 उपमुख्यमंत्री आणि एक माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आपल्या या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार मुख्यमंत्री, आणि विशेष म्हणजे नगर विकास आपल्याकडे आहे, पालकमंत्री आपल्याकडे आहे. म्हणून आता तुम्हाला सर्वांना जर राहिलेला विकास करून घ्यायचा आहे तर नक्कीच या ठिकाणी आमदार म्हणून राजेंनी या ठिकाणी हातात या ठिकाणची धुरा घेतली आणि हे सर्व या ठिकाणी बनवलं. क्षीरसागरला बाजूला ठेवून आणि क्षीरसागर हटाव म्हणून आमचं वारंवार 35 वर्षापासूनचं स्वप्न होतं राज्य, ते आज पूर्ण या ठिकाणी होणार आहे. म्हणून एवढंच मी सगळ्यांना विनंती करेल की बाळूचं बाळासाहेब तुम्ही केलं आहे म्हणून बाळासाहेबाला बाळासाहेब आपण कायम ठेवावं, भविष्यामध्ये त्याची अजून उंच उडी जावी एवढा आशीर्वाद आपण सगळ्यांनी द्यावा. आणि बाळूला आपण सगळे निवडून देणार आहेत, त्या सगळ्यांनी हात वर करा. आता राजा तुम्हाला काही काळजी येते?
थोडक्यात त्या त्या उमेदवारांच्या उमेदवारीवरती ही उपस्थिती मतदारांची शिक्कामोर्तब करते असं म्हणायला हरकत नाही. बाळासाहेब मगाशी त्यांच्या मनोगतामध्ये बरंच काही बोलून गेले. वेळ अपुरा असल्यामुळे मी दोनच गोष्टी सांगेन. बाळासाहेब आपल्यालाही माहिती आहे, बीड नगर परिषदेमध्ये काम करणं एवढं सोपं नव्हतं. त्याचबरोबर बीड नगर परिषदेला दोन भची लागण झालेली आहे, ती आजतागायत कायम आहे. हे दोन भ कोणते आहेत? एक आहे भय आणि दुसरा आहे भ्रष्टाचार. ज्या वेळेस बीड नगर परिषदेच्या भ्रष्टाचाराबद्दल कुणी ब्रही काढत नव्हतं, त्यावेळेस लोकनेते विनायकराव मेटे साहेबांनी या भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवला. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे या बीड नगर परिषदेमध्ये किती जणांचं निलंबन झालं होतं, त्याला कारणीभूत कोणत्या गोष्टी होत्या. म्हणून आज आपल्याला सगळ्यांना ही बीड नगर परिषद भयमुक्त आणि भ्रष्टाचार मुक्त करायची आहे. हा विडा तुम्ही सगळ्यांनी आज उचललाच पाहिजे, एवढंच मी आपल्याला आवाहन करते.
हातच्या काकणाला आरसा लागत नाही. त्यामुळे आपण बाळासाहेबांना मतं द्या असं मी मुळीच म्हणणार नाही किंवा पायलताईला मतं द्या असं म्हणणार नाही. मी असं गृहीत धरते की तुम्ही त्यांना मतदान करणारच आहात. त्याचबरोबर या नगराध्यक्ष पदासाठी प्रेमलता पारवे यांना देखील आपण मतदान करणार आहात, कारण विकासाच्या नावाखाली या बीड शहराला भकास करून देणाऱ्यांना तुम्हाला त्यांची जागा दाखवायची आहे. आणि याकरिताच आपण परत एकदा विकास ज्यांनी केंद्रबिंदू मानलेला आहे अशा सगळ्यांच्या पाठीशी एकवटून उभं राहायचं, एवढं मी नम्र आवाहन आपल्याला करते आणि वेळेअभावी थांबते. जय हिंद, जय
मला राजे आत्ता असं म्हटलं, फक्त एकच मिनिट, एकच मिनिटात बोलणं म्हणजे एका बॉलमध्ये 12 रन काढणं. मी रनआउट होणार आहे. नगर परिषदेच्या अत्यंत महत्त्वाच्या अशा लोकशाहीच्या उत्सवामध्ये आपण या ठिकाणी बाळासाहेब गुंजाळ यांच्या प्रेमासाठी एकत्रित आलेले सर्व मान्यवर आणि समोर जमलेले सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, मी खूप जास्त बोलणार नाही, अगदी म्हटल्याप्रमाणे एक मिनिटात उरकण्याचा प्रयत्न करणार आहे. मात्र लोकशाहीमध्ये ज्या पद्धतीने बाळासाहेबांच्या समोर एक आव्हान उभा करण्यात आलेलं आहे, असं म्हटलं जातं की बाळासाहेब संपवून टाकायचं आहे. मी सर्व मान्यवराला एक विनंती करतो की समोर बसलेले जे समाज आहे ना, याच्यामध्ये बहुतांश वडार समाजाची लोक आहेत आणि वडार समाजाच्या हातामध्ये एवढी ताकद असते की ते दगडामध्ये देव निर्माण करतात. ज्या हातामध्ये ही ताकद असते की दगडामधून देव निर्माण करायचा, तर ते बाळासाहेब त्यांचं लेकरू आहे. त्याच्यामुळे जर कुणी तानाशाह, कुणी हुकुमशाह आणि कुणी श्रीसागर जर या गोष्टीची घोषणा करत असेल की आम्ही बाळासाहेबाला संपवू, तर मात्र ही जनता, मी बाळासाहेब तुला विश्वास देतो की समोर बसलेली ही मायबाप जनता आणि व्यासपीठावर असलेले सर्व नेते हे तुला उघडं पडू देणार नाही. आणि 2008 पासून अनिल दादांनी मला असं वाटतं समाजकारणामध्ये आणि राजकारणामध्ये त्याला सर्वात पहिल्यांदा आणलं. व्यासपीठावर तिन्ही नेतृत्वाकडे बघत असताना मी खुर्चीवर बसून विचार करत होतो की यांच्यामध्ये मी कुणाला बघितलं पाहिजे. मी विजयराजेंना बघितलं तर त्यांचा मला राम दिसला, मी अनिल दादाला बघितलं त्यांच्यामध्ये मला बलराम दिसला आणि मला ज्योतिताईमध्ये नवदुर्गा दिसली. अशा त्रिशक्तीचं एकत्रीकरण या नगर परिषदेच्या निमित्ताने झालेलं आहे. मी एका कुटुंबाबद्दल आवर्जून जिथं जाईल तिथं सांगतो. मी क्षीरसागरांना एक विनंती करतो की त्यांनी बाळासाहेबांबद्दलचा एक आरोप याच्या विरोधातल्या सभेमध्ये केला की त्याच्याच आरोप त्याच्याच घरचा उमेदवार आहे, दोघं बी एकाच घरचे आहेत. मला वाटतं क्षीरसागरांच्या घरी जितके पदं गेली 40 वर्ष या ठिकाणच्या हिंदू मुस्लिमांनी दिली तेवढी कुठल्याही घरात दिलेली नाही. जर काम करणारा दत्ता जर निवडून यावा आणि लोकांच्या सेवेत त्याला द्यायचं असेल तर काय हरकत आहे. क्षीरसागराच्या घरामध्ये एवढी पदं आहेत, एवढी पदं आहेत की माणसं नाही तर इतकी पदं त्या घरामध्ये आम्ही बघितलेली आहे. म्हणून ही लढाई केवळ नगर परिषदेची नाही तर ही लढाई लोकशाही विरुद्ध हुकुमशाहीची आहे.
म्हणून बाळासाहेब सारखा एक कार्यकर्ता या ठिकाणी जिंकणं ही केवळ बाळासाहेबाच्या स्वप्नांची किंवा आव्हानाची परिभाषा नाही, तर ती तुमची आमची गरज आहे. आणि या ठिकाणच्या मुस्लिम बांधवांचे मी आभार व्यक्त करेल की या लोकशाहीच्या लढ्यामध्ये सर्वाधिक भार जर कोणी वाहत असेल तर ते माझे मुस्लिम बांधव आहेत. या ठिकाणी आता नवले साहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलं की मुजीब भाईची सासू जर निवडणुकीमध्ये असेल तर आम्ही असं म्हणू की मुजीब भाईच्या सासूला मतदान करा, तर कुणाला राग येण्याचं काही कारण नाही. आणि म्हणून अगदी जग जाहीरपणे राष्ट्रवादी या ठिकाणी आपल्याला सांगते की एक भीमाची लेक खुर्चीमध्ये बसणार आहे आणि लोकशाहीमध्ये जेव्हा खुर्चीमध्ये भीमाची लेक बसल तेव्हा खुर्चीमधून सही करणारा अधिकार हा भीमाच्या लेकीलाच असेल, तो कुठल्या धर्माला नसेल. आणि म्हणून मुस्लिम समाजाबद्दल जे सातत्याने आरोप होतात की जातीवादी झालेत, धर्मवादी झालेत, या बीडकरांना माहिती गेली 30 ते 40 वर्षे क्षीरसागरांना मुस्लिमांनी जेवढी मतं दिली ना त्यांच्याच जीवावर क्षीरसागर वाढलेत.
आणि शिवसंग्राम या मित्र पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार प्रेमलताताई दादाराव पारवे, त्याचबरोबर या प्रभाग 21 मधील उमेदवार सो पायल दत्ता जाधव, दुसरे उमेदवार आमचे सहकारी धर्मराज बाळासाहेब लक्ष्मणराव गुंजाळ, त्याचबरोबर लगतचा असणारा 20 नंबरचा प्रभाग त्या ठिकाणचे उमेदवार मौलाभाई टेलर, पुरुषोत्तम वीर गोटू, या सगळ्यांच्या प्रचारासाठी या ठिकाणी होत असलेल्या या विराट अशा सभेला इथं उपस्थित असणाऱ्या मंचावरील शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय अनिलदादा जगताप, शिवसंग्रामच्या राष्ट्रीय नेत्या आदरणीय ज्योतिताई मेटे आणि मंचावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, आज जे काय आहे सर्व मान्यवरांनी या ठिकाणी आपले विचार मांडले. गेल्या 2 दिवसामध्ये जवळपास आम्ही आता रोज संध्याकाळी निवडणूक जेव्हा येते तेव्हा स्वतःच्या स्वार्थासाठी यांच्या पाठीत खंजीर खुपसून पळपुटेपणा केला, पळून गेला. आणि आता परत अजून तीच व्यक्ती त्या ठिकाणी म्हणते की इकडचं पार्सल आलं, तिकडचं पार्सल आलं. अरे मी काय निवडणुकीला उभाच नाहीये, मी हे पक्षाचे कार्यकर्ते, पक्षासाठी तुमच्यासाठी यांनी घाम गाळलाय, दिवस रात्र एक केली आहे, यांच्यासाठी मी इथं आलो आहे. माझी निवडणूक नाहीये, ही माझी निवडणूक नाहीये की पार्सल पाठवू हे करू. माझी निवडणूक जेव्हा येईल तेव्हा तुमचा कसा सोक्षमोक्ष लावायचा हे शिवाजीराव पंडित कुटुंबियाला, शिवछत्र परिवाराला सांगायची गरज नाही.
आणि अशा चिल्ल्या पिल्ल्यांनी माझ्यावर आरोप करू नये. आपण एकही निवडणूक अजून लढवलेला नाहीये, जिंकलेला नाहीये. मी गेल्या 25 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्था अविरतपणे त्या ठिकाणी तिथं काम करत आलेलो कार्यकर्ता आहे. मी एकदम कोण नाव म्हणून, आपल्या वडिलांचं आणि घराचं नाव म्हणून त्या ठिकाणी आलो नाही. मी काम केलंय. वसा आणि वारसा शिवाजीराव पंडित कुटुंबाचा आहे, परंतु काम करून माझी स्वतःची एक ओळख निर्माण करून आणि कामाच्या माध्यमातून एक ठसा उमटून मी त्या या इथपर्यंत आलेलो. त्याच्यामुळं माझ्यावर टीका करायचं सुरू नाही. मी इथंच लहानाचा मोठा झालोय, पार्सल कशाला? माझा जन्म इथं झालाय. बाळासाहेबाचे माझे 25 वर्षापासूनचे संबंध आहेत. हे राजकारणात नव्हता तेव्हापासूनचे संबंध आहेत. ठीक आहे, आता वेळेवर मला सूचना दिली, आदेश दिले. अजितदादांच्या आदेशाने मी इथं आलोय आणि अजितदादांचा निरोप घेऊन मी तुमच्याकडे आलोय. आतापर्यंत गेल्या अनेक दशक या कुटुंबाकडे, एका कुटुंबाकडं, या लोकांकडं ही नगरपालिका होती. आणि वेळोवेळी मागच्या काळामध्ये पवार साहेब असतील मोठे किंवा अजितदादा असतील, वेळोवेळी आम्ही मुंबईला जातो, पाहतो, त्यावेळेस ते वेळोवेळी सांगतात. आणि आता पालकमंत्री झाल्यानंतर तर सारखे बीडला आल्यावर म्हणतात, अरे या नगरपालिकेला मी यापूर्वी जे आहे बारामतीला पैसे दिले नाहीत एवढे या नगरपालिकेला दिलेत, पण ते पैसे गेले कुठं, तो निधी गेला कुठं, योजना गेल्या कुठं, हे तुम्ही सांगा, हे तुम्ही सांगा, मागं काय दिवे लावले ते सांगा. आणि आमच्याकडे बघू नका तुम्ही, जरा मागचं बघा, मागं वळून नियतीने काय अवस्था तुमची केली आहे. नियतीचा खेळ असतो, त्याच्यामुळे दुसऱ्याचे वासे मोजण्याचा प्रयत्न मला असं वाटतं हे करण्याचं अजून तुमचं तेवढं वय नाही. आपण फक्त बोला की पुढं काय करणार. मी तुम्हाला शेवटी एवढंच सांगाल, मी बाकीच्याच बोलणार नाही. या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असतील किंवा प्रभागामधील नगरसेवक पदाचे उमेदवार असतील, घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपण मतदान करताय. ही नगरपालिका अजितदादा पवार साहेबांसारख्या नेतृत्वाकडं देण्यासाठी मतदान करताय, याची ही गोष्ट लक्षात घ्या. 3 पॅनल आहेत, तिथं मतदान केल्यानंतर.